नमस्कार मित्रांनो, सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी यांनी काही दिवसांपूर्वी लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नातील फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. तसेच नुकताच रिसेप्शन सोहळा पार पडला आहे. पूजाने साजना या मालिकेतून टीव्हीवर पदार्पण केले होते. मात्र 2021ला प्रदर्शित झालेल्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतून तिला मोठी लोकप्रियता मिळाली. या मालिकेत अक्षर कोठारी प्रमुख भूमिकेत होता. 2023 पर्यंत या मालिकेने प्रेक्षकांचे मनोरंजन केले. आता येड लागलं प्रेमाचं या मालिकेतून पूजा प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेतील राया आणि मंजिरीची जोडी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत असल्याचे पाहायला मिळत आहे. पण मालिकांमधून प्रेक्षकांची मने जिंकणाऱ्या पूजाचे खऱ्या आयुष्यात किती शिक्षण झाले आहे हे तुम्हाला माहीत आहे का? वर्षभरापूर्वी पूजाने एका मुलाखतीत तिच्या शिक्षणाबद्दल वक्तव्य केले होते. या मुलाखतीत तिला विचारले होते की तुझं शिक्षण काय आहे? त्यावर ती म्हणाली होती की मी कॉम्प्युटर सायन्समध्ये मास्टर केला आहे. मी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण पूर्ण केले आणि पदव्युत्तर शिक्षण पुणे युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केले आहे. याबरोबरच तिने असेही सांगितले होते की तसेच ती मूळची नाशिकमधील आसखेडा या गावची आहे, पण सध्या तिथे कोणी राहत नाही असेही ती म्हणाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री पूजा बिरारी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.